Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सध्या राज्यात धनगर व आदिवासी समाजात आरक्षण मुद्दा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. या विषयावर राज्यातील सर्व आदिवासी आमदार खासदार यांनी तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई इथं बैठक घेतली होती व त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे राज्यात तीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा जनमानस सरकारनं केलेला असून त्यांच्या विरोधात आदिवासी जनतेचा रोष म्हणून एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरले. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन संविधान मार्गाने करणार व प्रशासनाला जनसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी उपस्थित रावण युवा फाउंडेशन, आदिवासी रावण साम्राज्य, आदिवासी उलगुलान सेना, आदिवासी वारली बहुउद्देशीय सेना, आदिवासी आदिम सेना, वीर भूमिपुत्र क्रांतीवीर राघोजी भांगरे, एपी फाउंडेशन, आदिवासी शक्ती सेना, आदिवासी कोळी महादेव युवा प्रतिष्ठान, राघोजी क्रांती सेना, बिरसा ब्रिगेड आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक विभाग खरू प्रमुख पुंजाराम खांडवी, पुणे खोरे, कळवण.
सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलचं जो काही तुम्ही तुमच्या न्यूज चॅनलमार्फत आमच्या अ, लोकांपर्यंत जो काही आमचा दाब आवाज पोहोचवतात त्याबद्दल मी तुमच्या न्यूज चॅनलचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि येत्या तीस तारखेला जो काही आदिवासी आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा मुद्दा चालू आहे त्या मुद्द्यावर जे काही हेमिंदे सरकारने जो काही की आम्ही आदिवासी आदिवासी समाजात धनगर समाजाचा समावेश करू, त्यांना आरक्षण देऊ, जो काही हा मुद्दा जी आर काढतायत, तर त्या संदर्भात नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी येत्या तीस तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. तरी माझी कळकळ कळकळीची विनंती आहे सर्व आदिवासी समाजाला की आपण सर्वप्रथम आपण आदिवासी आहोत आणि आपल्या काही ज्या आदिवासी क्रांतिकारकांनी जो काही रक्त सांडलेला आहे आपल्यासाठी, आपल्या जातीसाठी.
दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये यासाठी पंचवीस आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय ठरलेला होता की तीस तारखेला राज्यभर रास्ता रोको, ठिय्या आंदोलन, निदर्शन केले जातील. या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यामधील ज्या काही प्रबळ दावेदार संघटना मानल्या जातात त्या सर्व संघटना मिळून आणि आदिवासी कार्यकर्ते तसेच समाज बांधव मिळून द्वारका सर्कल या ठिकाणी सुमारे अकरा वाजता रास्ता रोकोचं नियोजन झालेलं आहे. सदर नियोजनामध्ये विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणावर सहभागी असणार आहे. आंदोलनाचं स्वरूप हे मोठ्या स्वरूपाचं असल्यामुळे सर्व समाज बांधवांनी येताना जाताना काळजी घ्यायची आहे आणि तालुका स्तरावरून येणाऱ्या गाड्या वगैरे त्यांची पार्किंगची सोय ही पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये केलेली आहे. पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये जमून या सर्व समाज बांधवांनी पायी पायी मग आपल्याला द्वारका सर्कलला जाऊन आपलं रस्ता रोको यशस्वी करायचा आहे. आणि त्याच्यानंतरून जे काही आपल्या पंचवीस आमदारांनी ठरवलेल्या बैठकीप्रमाणे जो काही निर्णय घेतलेला आहे की पेसा भरतीची जी प्रक्रिया आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही आहे. पंधरा तारखेपर्यंत सर्वांना आदेश देतो असं मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली होती, तरी आज जवळपास अठ्ठावीस तारीख उघ उजाडलेली आहे, पण आज पण एकाही पेसा आंदोलकाला या सरकारने न नोकरीवर रुजू करून घेण्यासाठी आदेश पाठवले नाही. त्याचा देखील या मागणीमध्ये समावेश असणार आहे आणि हे आंदोलन तीव्र होईल, उग्र होईल, याची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासन आणि नीचकामी कुचकामी सरकारची असेल. ही दक्षता सर्व नागरिकांनी घ्यायची आहे आणि आंदोलनाला आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही मी आज सर्वांच्या नाशिक जिल्ह्याच्या या जे काही कर्मधर्त्या संघटना आहे यांच्या मार्फतीने मी आज सर्वांना जाहीर आवाहन करतो.
जय आदिवासी,
जय आदिवासी.
जय आदिवासी, जय रावण.
जय रावण,
जय आदिवासी जय रावण.
दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नामदार नरहरी साहेब झिरवाळ यांच्या नेतृत्वात सर्व पक्षीय आमदारांची एक मुंबई येथे आदिवासी समाजाच्या आरक्षणासंदर्भात जी बैठक झाली, जे आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाची घुसखोरी चालू आहे, त्या संदर्भात दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेले आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील सर्व संघटना असतील, समाज बांधव असतील, यांना आम्ही एक समाज बांधव म्हणून सर्वांना.
समधीशी लोक चावलत आहे का बुवा ह्या आपल्या आदिवासी वर बुवा ह्या बाकीचा जे ह्या समाज आहे ह्या जामचा अत्याचार करत आहे. आणि मी हे समाज बांधवांना सांगतो का आमचा समाज जाम बेकार हाव, एक तर हव तर हव आणि नाही तर नाही. आणि आमचा डोकी बिकीचं फिरवसाल तर डोकी कुठं आणि तंगडी कुठं कट करून ठाऊ काय नवनाथ.
हो. जय आदिवासी, जय रावण.
जय रावण.
तीस सप्टेंबर या रोजी आदिवासीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ नये याबाबत आम्ही स द्वारका सर्कल या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. तर माझं आदिवासी बांधवांना आव्हान आहे, खरंच त्याच्या अंगात आदिवासी रक्त असेल त्यांनी ह्या आंदोलनाला हजर राहावा, उपस्थित राहावा. आंदोलन हे एक संघटनेचं नसून तर आधी आदिवासी समाजाचं आहे, हे सर्वात प्रथम सगळ्या आदिवासी बांधवांनी लक्षात घ्या आणि या आंदोलनाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.